गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार मित्रांनो. आज आता आपण मराठवाड्यातील एका अत्यंत समृद्ध अशा शहरात पोचलो आहोत. आद्य कवी मुकुंदराजांची कर्मभूमी, संत दासोपंतांची कर्मभूमी आणि या शहराला जिच्या नावानं ओळख मिळाली त्या योगेश्वरी मातेचे स्थान असलेले ही भूमी म्हणजेच अंबाजोगाई. नमस्कार मंडळी, साडेतीन शक्तिपीठांचा हा जो आपला प्रवास आहे, या प्रवासातल्या दुसऱ्या टप्प्याला आता सुरुवात होते. मी आता अंबेजोगाईवरनं माहूरगडला जाणार आहे आणि माहूरगडवरनं सप्तशृंगी, आणि या प्रवासाची संपूर्ण माहिती आपल्याला देत राहीनच. अंबेजोगाईतून निघू आता. या प्रवासात आत्तापर्यंत आपण सर्वांनी खूप सुंदर साथ दिली आहे. अशीच साथ पुढच्याही माझ्या व्हिडिओजना द्यावी ही नम्र विनंती. चला तर मग भेटूया आपण पुढच्या प्रवासात. धन्यवाद. अंबेजोगाईमधले रस्ते डांबरी रस्ते, प्रशस्त. What a pleasant surprise. खूप छान वाटतंय अंबेजोगाईची ही प्रगती पाहून. आता आपण डावीकडे परळीला जायला वळतोय. परळीकडे या चौकातनं आपण परळीकडे जातोय. दरवर्षी मी अंबेजोगाईला येतो, परळीला येणं होत नाही माझं. छान वाटतंय, नाहीतर आधी कंबरतोड असायचा. ही जी खिंड आहे ना इथं, हे जे तुम्हाला दिसत असेल हा डोंगराळ भाग आहे आणि या खिंडीत इतका बेकार रस्ता होता की हे 20-22 किलोमीटरचं अंतर म्हणजे परळी, अंबेजोगाई परळी हे 20-22 किलोमीटरचं अंतर आहे, फार नाही आहे, पण त्यासाठी दीड दीड तास लागायचा.
सध्या रस्ते सुंदर असल्यामुळे एक अर्ध्या तासातच मी परळीमध्ये दाखल झालो. परळीत दाखल झाल्यानंतर श्री वैद्यनाथाचं दर्शन घेतलं आणि तुम्हाला म्हणालो तसं पुढचा प्रवास लांबचा असल्यामुळे लगेचच माहूरकडे जाण्यासाठी निघालो.
अखंड पाऊस आहे, सर्वदूर असा पाऊस पसरलेला आहे आणि आपला सुंदर प्रवास सुरू आहे. जिंतूर, मला एक सुंदर पॅच मिळाला आहे आणि त्याचं कारण कळलं की इथं टोल आहे. <laughs> जिथं टोल आहे तिथे छान आहे रस्ता. <laughs> हे देवा.
मित्रांनो, जेव्हा मी मराठवाड्यातनं प्रवासाला सुरुवात केली म्हणजे परळी वैजनाथमधनं निघालो तेव्हा जो रस्ता मला गुगल मॅप दाखवत होतं त्यानुसार मी एक साधारण 4-4.5 तासात माहूरगडात पोहोचणं अपेक्षित होतं. पण पुढे पावसामुळे मला बऱ्याच ठिकाणी माझा रस्ता बदलावा लागला.
असे पाहिजे रस्ते, clean, neat, very well demarcation, एकदम कडक. NH 161 आहे हा. क्या बात आहे, काय रस्ते आहेत, वा.
त्यामुळे बऱ्याच ठिकाणी रस्ते बदलत म्हणजे डिटूर घेत माझा प्रवास सुरू होता. मग मी वारंगा फाटा येथे पोचलो.
इथून म्हणतंय वारंगा फाटावरनं 1 तास 25 मिनिटं. गुळपट्टी मिळते इथं छान, 60 रुपये पाव किलो काहीतरी. अशी अर्धा किलो घेतली आणि थोडी खायला घेतली गाडीत. ॲव्हरेज काय देते? Wow, 20 kilometre per litre. NH 361 आहे हा, राष्ट्रीय महामार्ग 361, बामणी फाटा. हो, हे जे दिसतंय ना वरती उमरखेड, सॉरी लेफ्टला, मी उजवीकडं म्हटलं चुकून, उमरखेड डावीकडं राहते आणि ते ओलांडून आपण आता पुढे निघालोय. बस स्टँड समोर हिवरा, अच्छा हिवरा आले.
हिवडा गाव ओलांडून पुढे आल्यानंतर मला आता माहूरगडकडे जाण्यासाठी उजव्या हाताला वळायचं होतं.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर उड्डाणपूल धनोडा. धनोडाच्या फ्लायओव्हर खालनं राईट टर्न घेतलाय आपण. जगदंब जगदंब जगदंब, आई तुझ्या कृपेनं आलो ग इथपर्यंत.
धनोडा ओलांडून आपण पुढे येतो आणि मग इथं समोरच आपल्याला पैनगंगा नदीवरचा हा पूल पाहायला मिळतो. हा पूल बघा, सुरक्षा कठडे नाही आहेत या पुलाला, पुलावरती खड्डे आहेत आणि नदीला प्रचंड पाणी आहे.
जगदंब जगदंब. मंडळींनो आलो, 2 किलोमीटर राहिले माहूर, पोचलोय आपण ऑलमोस्ट.
माहूरच्या अलीकडे 2 किलोमीटरवर असतानाच पावसाला सुरुवात झाली. पण जसा मी माहूरमध्ये दाखल झालो तसा पावसाचा जोर वाढला होता. म्हणून मी निर्णय घेतला की आधी आपण हॉटेलवर जाऊ, चेक इन करू, बॅगा रूमवरती ठेवून फ्रेश होऊन मग मंदिरात जावं. या विचारानं मी सर्वप्रथम हॉटेलवर आलो.
पाऊस काय थांबायचं नाव घेईना. ही माझी खोली आणि हे असं AC room होती, 1600 रुपये माऊली हॉटेलमध्ये. छान आहे.
सकाळचे 9 वाजलेत. मी आता इथं ब्रेकफास्ट केला एका ठिकाणी, हॉटेल व्यंकटेश्वरा म्हणून आहे. आणि आता देवीच्या दर्शनाला निघालोय. काल रात्री प्रचंड पाऊस झाला इथं माहूरमध्ये, माहूरगडावरती आणि या परिसरात, आणि त्यामुळं संध्याकाळी रात्रीच्या आरतीसाठी मला मंदिरात नाही जाता आलं. पण आता देवीचं दर्शन घेणार आहे आणि इथनं आता मला खूप मोठा प्रवास करायचा आहे, तो म्हणजे सप्तशृंगी गडाकडे वणीला जायचं आहे. त्यामुळे आज थोडी धावपळ होणार आहे, पण ठीक आहे. चला आधी देवीचं दर्शन घेऊ आणि मग पुढच्या प्रवासाची मी माहिती सांगतोच तुम्हाला.
मित्रांनो, माहूर शहर आपण सोडतो आणि आता माहूर गडाकडे आपला प्रवास सुरू होतो. गडाकडे जाताना एक छोटासा घाट आपल्याला पार करायचा असतो आणि या घाटातून वळणं घेत घेत आपण माहूरगडाच्या जवळ जसं जातो तसं आसपासचा निसर्गही बदलायला लागतो. आणि ह्याच पर्वतरांगांच्या एका शिखरावरती आई रेणुका मातेचा निवास आहे. घाट चढून जसा आपण वर येतो तेव्हा रस्त्याला लागूनच मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्यांची सुरुवात होते आणि याच मार्गाच्या दुतर्फा आपल्याला देवीसाठीच्या प्रसादाची, हारफुलांची, तांबुलांची दुकानं आपल्याला इथं पाहायला मिळतात. त्याचसोबत बांगड्यांची आणि इतर प्रसाद साहित्यांची दुकानं देखील आपण इथं पाहू शकतो. मित्रांनो, मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला साधारण 200 ते 250 पायऱ्या चढून वर जावं लागतं आणि मग आपण मुख्य मंदिराच्या प्रांगणात पोचतो. इथं समोरच आपल्याला सुरुवातीला तांबूल करून देणारे मंडळी बसलेले दिसतात आणि मग त्यांच्याकडनं तांबूल घेतल्यानंतर या प्रवेशद्वारातनं आपण मंदिरात प्रवेश करतो. मंदिरात चित्रीकरणास मनाई असल्यामुळे आतली गाभारा किंवा सभामंडप मी दाखवू शकत नाही, पण जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला संस्थानाचं, देवस्थानाचं हे कार्यालय आहे. या कार्यालयात आपण शुल्क भरून देवीची विधिवत पूजा करून घेऊ शकतो. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला एक छोटासा झरोका आहे आणि या झरोख्यातून आपण आई रेणुकेचं खूप सुंदर असं मुखदर्शन घेऊ शकतो.
मित्रांनो, माहूरगड आणि त्याच्या आसपासच्या पर्वतरांगा या संपूर्ण दाट जंगलांनी वेढलेल्या आहेत आणि याच पर्वतरांगांमधल्या दोन शिखरांवरती अत्यंत महत्त्वाची स्थानं आहेत. त्यातलं सर्वप्रथम म्हणजे श्री दत्तात्रयांचं जन्मस्थान आणि त्याच्या पाठीमागच्या शिखरावर अनुसया मातेचं मंदिर आहे. या दोन्ही ठिकाणी आपण जाऊ शकतो. श्री दत्तात्रयांचं जन्मस्थान जिथं आहे तिथे वरपर्यंत गाडी देखील जाते. आणि मंदिराच्या अगदी समोर आपण माहूरचा जो गड आहे, ज्याला माहूरगड म्हणतो, त्याची तटबंदी आणि बुरुज आपण पाहू शकतो. मित्रांनो, माहूरगडची संपूर्ण माहिती देणारा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती याआधीच उपलब्ध आहे. आपण त्यावर माहूरगडाची संपूर्ण माहिती मिळवू शकता.
मित्रांनो, या साडेतीन शक्तिपीठांच्या प्रवासामध्ये आज आपण या तिसरं शक्तिपीठ जे आहे माहूरगडावरच्या रेणुका मातेचं दर्शन घ्यायला आलोय. आई रेणुका देवीचं खूप सुंदर असं दर्शन लाभलं आणि आता इथून माझा शेवटचा जो टप्पा आहे म्हणजे सप्तशृंगी गडावरचा, तिथं मी आता जाणार आहे.
गडावरून पुढच्या प्रवासाला जाण्याआधी पुन्हा एकदा या झरोक्यातनं रेणुका मातेला, आईला नमस्कार केला, तिचे आशीर्वाद घेतले आणि मग गड उतरायला सुरुवात केली. मला वाटते मी अगदी वेळेतच गड उतरायला सुरुवात केली, कारण जसा मी खाली यायला लागलो तसा पुन्हा पावसानं जोर धरला आणि अशातच मी माहूर शहरात पोचलो. माहूरमध्ये मी पुन्हा माझ्या हॉटेलवर गेलो, कारण माझं सामान साहित्य माझ्या खोलीतच होतं, ते घ्यायचं होतं. हॉटेलचं सर्व सोपस्कार पूर्ण करून पुढच्या प्रवासाला निघालो.
मंडळी, पाऊस थोडासा उघडलाय आणि उघडीप मिळाल्यामुळं मी आता प्रवासाला सुरुवात करतोय. फक्त मी देवीचं दर्शन घेऊन आलो, रूमवर आलो, पुन्हा चहा कॉफी घेतलं, थोडं खाल्लं आणि आता मी माहूरगडावरनं सप्तशृंगीकडे चाललोय. शेगाव 250, नागपूर 218, नांदेड 125, यवतमाळ 73, पुसद 45.
मंडळी, माहूरगड ते सप्तशृंगीगड हा साधारण 525-550 किलोमीटरचा प्रवास आहे, ज्यासाठी मला कमीत कमी 10 तास लागणार आहेत. मला या प्रवासापेक्षा आता जरा काळजी वाटते ती इथं कोसळणाऱ्या पावसाची.
नदीला पाणी बघा, दुथडी भरून वाहते नदी, अशी वाहते बघा.
याच अतिवृष्टीमुळे जागोजागी रस्त्यांची अवस्था पण अशी झालेली आहे.
आहे हा भाग असा आहे, काय करणार आपण तरी. काय गाडीला कुठं खाली काय लागू नये, आपल्याला खड्ड्यांचा अंदाज नाही किती खोल आहे किंवा काय, आणि कोणतंही नुकसान होऊ नये म्हणून आपलं जपून, अत्यंत जपून म्हणजे धीर धरून <laughs> गाडी हे करायची आपल्याला.
पैनगंगा नदीवरच्या या पुलाच्या सुरुवातीला आणि अखेरीस हे रस्ते थोडे खराब आहेत.
माहूरगडला आलोय आणि माहूरगडचे फेमस इंस्टाग्राम सेन्सेशन आहेत आपले तांबूलवाला.
जय जगदंब. मी माहूरगड तांबूलवाला अमोल गावंडे.
आणि अमोल गावंडे आता त्यांचं नवीन यूट्यूब चॅनल पण सुरू करतायत. काय नावानं करतायत?
माहूरगड तांबूलवाला याच नावाने आपलं यूट्यूब चॅनेल पण आहे. त्यावर आता काही दिवसांनी आपण व्हिडिओ सोडायला सुरुवात करणार. नक्की आपल्याला प्रतिसाद
माहूरगडचे सगळे अपडेट्स आता आपल्याला यांच्या चॅनलवरती मिळतील, त्यामुळे त्यांना तिथं फॉलो करायचं विसरू नका.
यूट्यूबला पण मिळणार.
त्यांच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माहूरगड तांबूलवाला म्हणून एक इंस्टाग्रामर आहेत, 60-70 हजार फॉलोअर आहे. छान माणूस आहे, म्हणजे छान मुलगा आहे, यंग आहे, एक लहान मुल आहे त्याला. ते आणि त्याचे मिसेस आत्ता मला इथे या चौकात भेटले. तो त्याचं यूट्यूब अकाउंट ओपन करतोय. खूप सुंदर कंटेंट आपल्याला माहूरगडचं देवीच्या संदर्भातलं जे आहे ना ते अपडेट त्याच्याकडनं मिळतील, कारण तो स्थानिक इथलाच आहे. छान माणूस आहे, त्याला सपोर्ट करा बरं का. चला, धन्यवाद. प्रवास सुरू झालाय आता नाशिकच्या दिशेने. आभाळ भरलेलं आहे, तुफान पाऊस होणार आहे, पण आपल्याला देवीच्या दर्शनाला जायचं आहे. असं आभाळ भरून आलेलं आहे दाट, इतका भयानक कोसळणार आहे पाऊस, अवघड आहे.
मंडळींनो, मी ज्या काळात इथून प्रवास केला त्यावेळेस विदर्भ आणि मराठवाड्याला पावसानं झोडपून काढलेलं होतं. त्या रात्री मी जेव्हा मुक्काम केला आणि बातम्या बघितल्या त्यावेळेस मला या रुद्र पावसानं केलेल्या नुकसानाची माहिती मिळाली.
मंडळी नमस्कार. माहूरगडवरनं वणीकडे जात असताना वाटेत आपल्याला समृद्धी महामार्गावरनं जाताना कारंजा लाडचं एक्झिट लागतो आणि कारंजा लाड म्हणजे हे ते स्थान आहे श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं जन्मस्थान आहे आणि या जन्मस्थान अवघ्या 2 किलोमीटर अंतरावरती आहे. तर मी विचार करतोय आता आपण कारंजा लाडला जाऊया आणि स्वामी महाराजांचं जे गुरुमंदिर आहे त्या गुरुमंदिरात 2 मिनिटं नतमस्तक होऊन पुढच्या प्रवासाला म्हणजेच वणीच्या दिशेनं आपला प्रवास करूया. चला तर मग आपण आधी कारंजा लाडला जाऊया.
समृद्धी महामार्गावरनं येताना कारंजाचा एक्झिट मला दिसला आणि कारंजा लाड या ठिकाणी इतक्या जवळ आल्यानंतर गुरुमंदिरात जाणं होणार नाही असे शक्यच नाही.
समृद्धी महामार्गावरनं इथं यायला अवघे 15 ते 20 मिनिटं लागतात आणि मी पण श्री नृसिंहसरस्वती स्वामी महाराजांच्या गुरुमंदिरापाशी दाखल झालो. मित्रांनो, श्री क्षेत्र कारंजा लाड इथं असलेलं गुरुमंदिर, श्री नृसिंहसरस्वती स्वामी महाराजांचं जे जन्मस्थान आहे, तो जो वाडा आहे त्याची माहिती, इथं असलेलं जे भक्त निवास आहे त्याची माहिती, या सर्वाची माहिती असलेला एक व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवरती मी प्रदर्शित केलेला आहे. आपल्याला जर का कारंजा लाडला यायचं आहे त्या संदर्भातली संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आपण माझ्या चॅनलवरती तो व्हिडिओ नक्की बघावा. आज आपल्या या 3.5 शक्तिपीठांच्या प्रवासात कारंजा लाडला येण्याचा योग होता. त्याहीपेक्षा माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे की स्वामी महाराजांची इच्छा असेल तेव्हा ते बोलवून घेतात. त्यांची कृपा होती म्हणून मी आज इथं येऊ शकलो आणि त्यांनी मला अत्यंत सुंदर असं दर्शन दिलं. दर्शन घेऊन आता मी पुढच्या प्रवासाला निघालो आहे.
चला, स्वामी महाराजांची सगळ्यांवर अशीच कायम कृपा असू दे एवढंच मी नेहमी म्हणतो आणि आजही तेच म्हणतो की असंच प्रेम, अशीच कृपा आम्हा सर्वांवर कायम अशीच राहू दे. मित्रांनो, आता आपण पुन्हा समृद्धी महामार्गाकडे लागलोय आणि इथून मग आता आपण समृद्धी महामार्गावरनं नाशिकपर्यंत प्रवास करूया. तो समृद्धी महामार्ग आहे बघा, ब्रिज जो दिसतोय ना, आता आपल्याला त्याच्यावर जायचंय. Valid tag. आणि अशा पद्धतीनं आपण समृद्धी महामार्गाला जोडले जातोय. वा वा वा, सुंदर सुख लाभलंय आज. समोर संभाजीनगर 253 किलोमीटर, मुंबई 587 किलोमीटर.
कारंजा लाड सोडल्यानंतर मग पुन्हा मराठवाड्याच्या सुरुवातीला परत पावसानं जोर धरला आणि मग हा पाऊस शिर्डीच्या अलीकडेपर्यंत सोबत होता. मित्रांनो, कारंजा लाड ते सप्तशृंगीगड मला साधारण 8 तासाचा प्रवास करावा लागला.
इथं वाटेत आता धुकं आहे, पाऊस नाही आहे पण धुकं पडलंय.
आणि आता समृद्धी महामार्गावरनं आपण नाशिक जिल्ह्यात प्रवेश करतोय.
समृद्धी महामार्गावरील सिन्नर एक्झिट येथून मी महामार्ग सोडला आणि बाहेर पडलो. आता माझा प्रवास होणार आहे तो नाशिकच्या दिशेने. सिन्नर, नाशिक आणि मग तिथून दिंडोरी इथं मला जायचं आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातून प्रवास करत असताना पावसाचा रुद्र अवतार मी बघितलेला होता, पण आत्ता नाशिकमध्ये पाऊस नव्हता.
दिंडोरी मध्ये पोचलोय. सप्तशृंगीकडे जाताना हे शहर आपल्याला दिंडोरी शहर लागतंय.
दिंडोरीच्या पुढे आपण गेल्यावरती आता आपल्याला उजव्या हाताला वळायचं आहे. जिथून आपण वळतो त्याला कसबे वणी म्हणतात आणि समोर जो दिसतोय तो सप्तशृंगी गडाचा एक भाग दिसतोय आपल्याला. आपल्याला आता त्या दिशेनं प्रवास सुरू करतोय आपण. कसबे वणी ते सप्तशृंगी गड हे साधारण 22-23 किलोमीटरचं अंतर आहे. रस्ते मात्र अफलातून आहेत. कसबे वणीपासून साधारण 12-13 किलोमीटर पुढे आल्यावरती आता आपल्याला उजव्या हाताला वळायचं आहे आणि ही जी कमान आहे या प्रवेशद्वारातून खऱ्या अर्थानं आपला आता सप्तशृंगी गडाकडे प्रवास सुरू होतो.
वरती ती एक बारीक रेष दिसतीये का, तो घाट आहे आणि आपल्याला तिथे जायचंय. मी आलोय तेव्हा पावसाळा आहे, त्यामुळं रस्ते खराब आहेत, पण लवकरच दिवाळीच्या आतमध्ये किंवा दिवाळीपर्यंत ते घाटातले रस्ते व्यवस्थित केले जातील असं वाटतंय.
मंडळी, सप्तशृंगी घाट हा साधारण 9 ते 10 किलोमीटरचा आहे. इथून प्रवास करत असताना निसर्गाचं एक खूप विहंगम दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भागातून प्रवास करत असताना आजूबाजूच्या पर्वतरांगांची जी शिखरं आहेत ही 7 शिखरं आपण इथून पाहू शकतो. प्रत्येक वळणावरती शिखर आपल्या जवळ येत आहे असा आपल्याला भास होत जातो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक लक्षात ठेवा की हा घाट रस्ता अत्यंत अरुंद आहे. त्याचसोबत दुसरी गोष्ट म्हणजे या घाटात रस्त्याच्या डागडुगीची किंवा रस्त्याच्या नूतनीकरणाची कामं सुरू आहेत. त्यामुळं इथून प्रवास करताना मध्येच कॉन्क्रीटचा रस्ता लागतो तर मध्येच खडी मातीचा. तर या दोन गोष्टी आपण गाडी चालवताना लक्षात ठेवाव्यात.
काय रे मित्र? हो.
तर मंडळी, अशा पद्धतीनं आपल्या साडेतीन शक्तिपीठांच्या यात्रेतल्या शेवटच्या पडावावरती आज संध्याकाळी 7:30 वाजता सप्तशृंगी गडावर मी पोचलो. 3 दिवसांपूर्वी पुण्याहून सुरू केलेली यात्रा पुणे ते कोल्हापूर, कोल्हापूर ते तुळजापूर, तुळजापूरहून अंबेजोगाई, अंबेजोगाईहून माहूरगड आणि माहूरगडवरनं सप्तशृंगी गडाकडे येताना वाटेत कारंजा लाड येथे श्री नृसिंहसरस्वती स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन आज मी वणीमध्ये दाखल झालो. मित्रांनो, आतापर्यंत मी केलेला प्रवास, त्याची माहिती आपल्याला जर आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्या सकाळी आपण सप्तशृंगी गडाची माहिती घेऊ, देवीचं दर्शन घेऊ. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.